मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर आज मेगा ब्लॉक असणार आहे. मध्य रेल्वेच्या ठाणे कल्याण स्थानकांदरम्यान मेगा ब्लॉक असेल. ट्रान्स हार्बरच्या ठाणे, वाशी, नेरूळ या स्थानकांदरम्यान मेगा ब्लॉक घेतला जाईल. सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत मेगा ब्लॉक असेल. कल्याण आणि ठाकुर्ली दरम्यान नवीन पत्रीपुलाचा तिसरा गर्डर टाकण्यासाठी आज रात्रकालीन ब्लॉक घेतला जाणार आहे. मध्यरात्रीनंतर दोन ते सोमवारी पहाटे साडेपाच वाजेपर्यंत विशेष ट्रॅफिक आणि पॉवर ब्लॉक घेतला जाणार आहे. ब्लॉक वेळेमध्ये कल्याण ते ठाण्यादरम्यान लोकल सेवा बंद असेल. राज्यभरातील एक हजार आठशे म्हाडा कर्मचाऱ्यांना विम्याचा लाभ मिळणार आहे. म्हाडा प्राधिकरणानं सर्व कर्मचाऱ्यांचं वेतन युनियन बँकेतून देण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान म्हाडाच्या कर्मचाऱ्यांचा अपघाती मृत्यू झाल्यास कुटुंबियांना एक कोटी मिळणार आहेत, तर नैसर्गिक मृत्यू झाल्यास दहा लाख बँकेकडून मिळणार आहेत. उत्तर प्रदेशमधील प्रयागराज इथं होणाऱ्या महाकुंभ मेळ्यासाठी दररोज विमानसेवा सुरू करण्यात येणार आहे. मुंबई, दिल्ली, बंगळुरू आणि अहमदाबाद या चार शहरांमधून रोज विमानसेवा सुरू करण्याची घोषणा झाली आहे. बारा जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी या दरम्यान ह्या सेवा भाविकांना उपलब्ध होतील. नाताळ आणि नववर्षाच्या स्वागतासाठी कोकण आणि गोव्याला जाणाऱ्या प्रवाशांच्या सोयीसाठी मध्य रेल्वेकडून विशेष गाड्या सोडल्या जाणार आहेत. एल टी टी ते करमाळी या मार्गावर विशेष गाडी चालवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयामुळे प्रवाशांना गर्दीच्या काळात मोठा दिलासा मिळणार आहे. देशभरातील वनक्षेत्रामध्ये वाढ झाल्याचं समाधानकारक चित्र समोर आलंय. विशेष म्हणजे वनक्षेत्रामध्ये वाढ होणाऱ्या राज्यांमध्ये महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक लागलाय. केंद्रीय पर्यावरण आणि वन त्याचबरोबर हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांनी भारतीय राज्य अहवाल सादर केला आहे. नवी मुंबईमध्ये सिडकोच्या घरांच्या नोंदणीसाठी शेवटचे पाच दिवस उरलेत. सिडकोच्या सव्वीस हजार घरांच्या योजनेला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. तर आतापर्यंत एक लाख अठरा हजार ग्राहकांनी या घरांसाठी ऑनलाईन नोंदणी केली आहे. उर्वरित दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात अर्ज नोंदणी होणार असल्याचा विश्वास सिडकोनं व्यक्त केला आहे. वसई विरारमध्ये पापडी येथील बाजारपेठ नाताळच्या निमित्तानं सजलेली आहे. सजावटींच्या साहित्यासाठी लागणाऱ्या वस्तूंमुळे बाजारपेठ सजल्याचं दिसायला दिसून आलंय. तसंच ग्राहकांची सुद्धा या ठिकाणी मोठी गर्दी पाहायला मिळते. जागतिक संस्थेच्या मुख्यालयामध्ये meditation for global peace and harmony या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. जागतिक ध्यान दिनाच्या निमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमामध्ये संयुक्त राष्ट्राचे राजदूत, अधिकारी, कर्मचारी यांसह भारतीय अमेरिकेमधील नागरिक सहभागी झाले. नवी मुंबई महानगरपालिकेकडून स्वच्छ नवी मुंबई मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं. या मॅरेथॉनमध्ये स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. तसंच पाच हजारांपेक्षा अधिक नवी मुंबईकरांसह मनपा आयुक्तांनी या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला.
पुण्यामध्ये दाट धुक्याचा विमान उड्डाणांना फटका बसलेला आहे. शनिवारी पुणे शहरावर दाट धुक्याची चादर होती, त्यामुळे तब्बल बावीस विमानांची उड्डाणं उशिरानं झाली. अर्धा ते तीन तासांपर्यंत विमान उड्डाणाला उशीर झाल्यामुळे प्रवाशांना याचा नाहक फटका बसला. निफाडच्या तापमानामध्ये सुधारणा झाली आहे. निफाडचा पारा अकरा पूर्णांक सहा अंश सेल्सिअसवर गेलाय. तापमानामध्ये वाढ झाल्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. गेले काही दिवस निफाडमध्ये कडाक्याची थंडी पडते. गोंदिया पोलिसांनी वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या एकशे तीन दुचाकी चालकांवर कारवाई केलेली आहे. त्यांच्याकडून दोन लाख पन्नास हजार रुपयांचा दंड वसूल केलाय. पोलिसांनी गोंदिया शहरामध्ये विनापरवाना वाहन चालवणाऱ्या तसंच वाहनांचे डॉक्युमेंट्स नसलेल्या वाहन चालकांना ट्रिपल सीट वाहन चालवणाऱ्यांवर कारवाई केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन केलं जाणार आहे. दिल्लीमध्ये एकवीस फेब्रुवारीला मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. त्यांच्या उद्घाटन कार्यक्रमाचं निमंत्रण मोदींनी स्वीकारल्याची माहिती संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार यांनी दिली आहे. बीड, परभणी आणि धाराशिव जिल्ह्यातील बोगस पीक विमा प्रकरणी विधानसभेमध्ये भाजपचे आमदार सुरेश धस यांनी राज्य सरकारला घरचा अहेर दिलाय. बोगस पीक विम्याच्या पॅटर्नला पंतप्रधान यांच्या पीक विम्याचा परळी पॅटर्न असं नाव देत आमदार धस यांनी महायुती सरकारच्या कार्यकाळातील कृषी मंत्र्यांवर गंभीर आरोप करत कारवाईची मागणी केली आहे. पीक विमा घोटाळ्याची एसआयटी कडून चौकशी करण्याची मागणी शिवसेना युबीटीचे आमदार सुनील प्रभू यांनी विधानसभेत केली आहे. भाजपा आमदार सुरेश धस यांनी पीक विमा घोटाळ्याच्या अनुषंगानं गंभीर आरोप केलेत. त्या प्रकरणी चौकशी व्हावी अशी मागणी प्रभूंनी केली आहे. नागपूर विधिमंडळ अधिवेशनाचं सूप वाजलेलं आहे. विधिमंडळाचं पुढचं अधिवेशन तीन मार्च पासून पार पडणार आहे. नव्या सरकारचं पहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशन तीन मार्च पासून सुरू होईल. सहा दिवसांच्या अधिवेशनानं विदर्भातल्या जनतेला काय मिळालं असा सवाल आता विचारला जातोय. विदर्भातले प्रश्न मार्गी लागावेत यासाठी नागपूर करारानुसार हिवाळी अधिवेशन घेतलं जातं. मात्र या सहा दिवसांच्या अधिवेशनामध्ये विदर्भाला काय मिळालं असा सवाल विरोधक विचारतायत. एक राज्य एक गणवेश या योजनेमध्ये बदल करण्यात आलाय. आता विद्यार्थ्यांना गणवेश पुरवण्याची जबाबदारी पूर्वीप्रमाणेच शाळा व्यवस्थापन समितीकडे असेल. माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची ही महत्वाकांक्षी योजना फसल्यामुळे यामध्ये आता बदल करण्यात आलाय.
एक राज्य एक गणवेश योजनेची जबाबदारी शाळांना देण्यासंदर्भात सरकारनं घेतलेला निर्णय मागे घ्यावा, आपण मुख्यमंत्र्यांशी बोलू असं माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर म्हणाले. एक राज्य एक गणवेश योजना सरकारच्या वतीनं राबवण्याचं पहिलं वर्ष होतं आणि त्यामुळे काही त्रुटी राहिल्या असतील, मात्र त्या चुका या होणार नाहीत या संदर्भातली आता खबरदारी घेतली जाईल असा दावा केसरकरांनी केलाय. एक राज्य एक गणवेश यावरून आदित्य ठाकरे यांनी सरकारवर टीका केली आहे. आधीच्या शालेय शिक्षण मंत्र्यांची चौकशी होणार का असा सवाल त्यांनी सरकारला केलाय. लहान मुलांच्या गणवेशातही पैसे खाल्ले असा आरोप त्यांनी केलाय. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी परभणीला भेट देतील. सोमवारी तेवीस डिसेंबरला राहुल गांधी परभणीत येतील. राहुल गांधी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन करणार आहेत. यावेळी विजय वडेट्टीवारही उपस्थित राहतील.
होती आणि पहिल्यांदा त्यांनी अरेस्ट करून अ, ते आम्हाला विचारलं, असं झालं, असं सोमनाथ असं झालं.
शरद पवार यांनी परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. आम्हाला मदत नको, न्याय हवा अशी मागणी सूर्यवंशी यांच्या आईनं शरद पवार यांच्याकडे केली आहे.
आम्ही सांगितलं, पोलीस काही केस नोंद केस नोंद मग आय जी साहेबांनी सगळं प्रोसेस सांगितली आम्हाला, काय काय झालं अरेस्ट केल्यापासून.
तसंच आरोपींना फाशीची शिक्षा करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे.
आणि ते सांगितलं की
बीडमध्ये जी घटना घडली अशा घटनांना आवर घालण्याची गरज असल्याची प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली आहे. तसंच परभणी आणि बीडमधील परिस्थिती सरकारच्या कानावर घालू असंही ते म्हणाले.
सगळे. मग आय जी साहेबांनी सगळं प्रोसेस सांगितली आम्हाला, काय काय झालं अरेस्ट केल्यापासून.
शरद पवार यांच्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही बीडमधील मस्साजोग गावाला भेट दिली. तिथे त्यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. संतोष देशमुख हत्येच्या तपासामध्ये कुणाचाही राजकीय हस्तक्षेप केला जाणार नाही, दोषींना फाशी व्हावी यासाठी प्रयत्न केले जातील असं आश्वासन अजित पवार यांनी दिले. महाराष्ट्राला प्रगत आणि समृद्ध करण्यासाठी महायुती सरकार अहोया अहोरात्र काम करेल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. तसंच विदर्भ आणि मराठवाड्यासह नक्षलग्रस्त भागामध्ये आता विकासाचे वारे वाहतील असंही शिंदे म्हणाले. महायुती म्हणून आम्ही तिन्ही प्रमुख नेते मिळून काम करू असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलाय. तसंच आता गावागावांमध्ये शिवसेनेच्या शाखा सुरू करत प्रत्येक घरामध्ये शिवसैनिक तयार करा असं आवाहन सुद्धा त्यांनी केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी महाविकास आघाडीला टोला लगावलाय. दोन हजार एकोणीस मध्ये नियमबाह्य पद्धतीनं महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं. त्यानंतर सरसावून आपण सारे बॅट्समन मैदानामध्ये उतरलो. आम्ही अशी काही बॅटिंग केली की विश्वचषकच जिंकला अशा शब्दांमध्ये देवेंद्र फडणवीसांनी भाष्य केलंय. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीवेळी भाजपनं जाहीरनाम्यामध्ये सरसकट कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. त्यावेळी मुख्यमंत्री असलेले आणि आता पुन्हा मुख्यमंत्री पदावर विराजमान झालेले आपले देवाभाऊ सरसकट कर्जमाफी देतील असा समज जनतेमध्ये असल्याचं सांगत जयंत पाटलांनी मुख्यमंत्र्यांना डिवचले.
महाविकास आघाडीच्या काळामध्ये पोलीस यंत्रणेचा बेसुमार वापर करण्यात आला होता. यावेळी देवेंद्र फडणवीसांवर सुद्धा खोट्या केसेसमध्ये त्यांना अडकवण्याचा प्रयत्न झाला होता, असा घणाघात एकनाथ शिंदेंनी केलाय. मराठवाडा वॉटर ग्रीड योजना मागच्या सरकारनं बंद केली होती, मात्र आम्ही योजना लगेच सुरू केली आहे, अशी प्रतिक्रिया एकनाथ शिंदेंनी दिली आहे. मराठवाड्याच्या विकासासाठी ही योजना गेम चेंजर ठरणार होती, मात्र मागच्या सरकारनं ती बंद केली असंही ते म्हणाले. शिवसेना संपवण्यामध्ये आमदार आदित्य ठाकरे यांचा मोठा वाटा असल्याचा गंभीर आरोप शिवसेनेचे नेते दीपक केसरकर यांनी केलाय. उद्धव ठाकरे यांना महायुतीसोबत यायचं होतं, मात्र आदित्य ठाकरे यांनी काँग्रेससोबत जायचं असल्यामुळे महायुती होऊ शकली नाही, असा खळबळजनक दावा केसरकरांनी केलाय.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहा दहापैकी दहा उमेदवार निवडून आणि मतदार संघ निवडून दिले, त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो.
आपल्याला मंत्रिपदाचा शब्द मिळाला होता, मात्र मंत्रिपद मिळालं नाही अशी खंत आमदार राजेश क्षीरसागर यांनी व्यक्त केली आहे. तसंच दोन वर्षांनंतर आपल्याला मंत्रिपद मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
गेल्या काही दिवसांमध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे, खरं म्हणजे अडतीस वर्षापूर्वी शिवसेनेची स्थापना या कोल्हापूर.
मुंबईमध्ये गेटवे ऑफ इंडियाजवळ घडलेल्या बोट दुर्घटनेमधील मृतांचा आकडा पंधरा झालेला आहे. या घटनेतील आणखी एकाचा मृतदेह सापडलेला आहे. मुंबई महानगरपालिकेनं याची माहिती दिली. या अपघातावेळी सहा वर्षाचा मुलगा बेपत्ता होता आणि त्याचा मृतदेह नौदलाला सापडला आहे. मुंबई गोवा महामार्गावर धावत्या खासगी बसला भीषण आग लागली. आगीमध्ये बससह प्रवाशांचं साहित्य जळालेलं आहे. ही बस मुंबईतील जोगेश्वरीहून मालवणकडे जात होती. बसमध्ये चौतीस प्रवासी होते. तातडीनं प्रवाशांना खाली उतरवण्यात आलं, त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. पालघरच्या वाडा औद्योगिक कार्यक्षेत्रातील रासायनिक कंपनीला भीषण आग लागलेली आहे. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. कारखान्याच्या आजूबाजूला घरं असल्यामुळे नागरिकांमध्ये भीती पसरली आहे.